हा का नाही? पुरावा देऊ का? पुरावा देऊ का? मस्टर भरायला किती पैसे घेता? अरे, मस्टर मारायला पैसे किती घेता तुम्ही अपलोड करायला? हा, नाही, तुमचं नियंत्रण नाही. जिओ टॅगिंग झाले, ज्या लोकांनी कामं केली, तुम्ही म्हणता त्यांनी मस्टर नाही काढले. तू मस्टर नाही काढले, हे मस्टरच अपलोड नाही केले, कसं काय काढते? कसे काढते मला सांगा ना. हा, आणि मग त्यांनी जर विहीर का जर कंप्लीट केली आहे, त्याचे जर 3-4 लाख रुपये तिथे गेले आहेत, त्यांनी आत्महत्या करायची का? नाही, काय करायची शेतकऱ्यांनी मला सांगा. मंजूर तुम्ही केलंय, त्याला वर्क ऑर्डर दिली, त्याला जिओ टॅग तिथं मार्कआउट देऊन टाकलंय, बरोबर आहे? आणि मार्कआउट दिलेली विहीर तुम्ही आता म्हणता ती कॅन्सल करायची, तपासायची आम्हाला. कोणत्या आधारे तपासताय तुम्ही? आणि मस्टर का मारलाय तर मस्टर ते अपलोड केले चार चार वेळेस, हायकोर्टात दाखल करावं का?
त्याच्या अर्धे पैसे.
सगळे सरपंच हा का नाही? पुरावा देऊ का? पुरावा देऊ का? मस्टर भरायला किती पैसे घेता? अरे, मस्टर मारायला पैसे किती घेता तुम्ही अपलोड करायला? हा, नाही, तुमचं नियंत्रण नाही. जिओ टॅगिंग झाले, ज्या लोकांनी कामं केली, तुम्ही म्हणता त्यांनी मस्टर नाही काढले. तू मस्टर नाही काढले, हे मस्टरच अपलोड नाही केले, कसं काय काढते? कसे काढते मला सांगा ना. हा, आणि मग त्यांनी जर विहीर का जर कंप्लीट केली आहे, त्याचे जर 3-4 लाख रुपये तिथे गेले आहेत, त्यांनी आत्महत्या करायची का? नाही, काय करायची शेतकऱ्यांनी मला सांगा. मंजूर तुम्ही केलंय, त्याला वर्क ऑर्डर दिली, त्याला जिओ टॅग तिथं मार्कआउट देऊन टाकलंय, बरोबर आहे? आणि मार्कआउट दिलेली विहीर तुम्ही आता म्हणता ती कॅन्सल करायची, तपासायची आम्हाला. कोणत्या आधारे तपासताय तुम्ही? आणि मस्टर का मारलाय तर मस्टर ते अपलोड केले चार चार वेळेस, हायकोर्टात दाखल करावं का?
त्याच्या अर्धे पैसे.
सगळे सरपंच.